Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
देशमुख पाटील वस्ती येथे चोपन्न मीटर रस्त्याला अडथळा असलेली अठरा अतिक्रमण असलेली घरे न्यायालयाच्या आदेशाने शुक्रवारी तीस मे रोजी पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केली. दगडफेकीला पोलिसांनी प्रत्युत्तर देत दगडफेक करणाऱ्यांवर लाठीचार्ज केला. तब्बल एक तास धावपळ गोंधळ चालू होता. गोंधळ घालणाऱ्या नागरिकांचे पोलिसांनी कोंडी केल्याने महानगरपालिकेने अतिक्रमण मोहीम यशस्वी केली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज पुतळा अरविंदधाम देशमुख पाटील वस्ती मार्ग डीपी रस्ता मंजूर आहे. हा रस्ता चोपन्न मीटरचा आहे. रस्त्याचे बांधकाम पूर्ण झाले आहे. रेल्वे खालील बोगद्याचे कामही पूर्ण झाले आहे. बोगद्याजवळ सपाटीकरणाचे कामही युद्धपातळीवर सुरू आहे. देशमुख पाटील वस्तीमधील एकशे ऐंशी मीटरचा रस्ता शिल्लक होता. या जागेवर अठरा नागरिकांनी अतिक्रमण केल्याने रस्ता अडकला होता. अतिक्रमणधारक आणि न्यायालयात धाव घेतल्याने न्यायालयाने जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेच्या वतीने चारशे अठ्ठ्याहत्तरच्या दोन नोटिसा अतिक्रमणधारकांना देत जागा खाली करण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली होती. अतिक्रमणधारकांना दोन वेळा संधी देऊनही जागा रिकामी केली गेली नाही. त्यामुळे शुक्रवारी नगर अभियंता अतिक्रमण विभागाच्या वतीने संयुक्त मोहीम घेत अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. अतिक्रमण काढताना घटनास्थळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, अभियंता प्रकाश दिवाणजी यांच्यासह महानगरपालिकेचे अनेक अधिकारी यांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता.